श्रीसूक्त प्राकृत. श्री गणेशाय नमः. प्रस्तावरुचा हिरण्यवर्णादी संस्कृत पंधरा पडा. करते चार ऋषी त्यांना जाना आनंद कर्दम. इंदिरासूत चिखलीत भावे यात नमोनिया. देविता कथिल्या दोन अग्निश्री नमितो तया. अनुष्टुप छंदा या सूक्ता नमो हे बी श्रीं नमो. नमो शक्ती सदा बीज ह्रीं जाना किलका नमो. क्लीं कील जपू येथे श्री ह्रीं क्लीं होम मंत्र की. घृतयुक्ताहुती देऊ पंधराची दिनिंदिनी. शुद्ध सत्व सदुद्योगी उद्यमी यज्ञ जो करी. तयानेही पडावे सूक्त ज्या धनकामना. हरिओम. सुवर्णासारखा रंग हिरवा शालू शोभतो. गळा मोतियांची माला चंद्रबिंबा समश्रीमुख. देवी लक्ष्मी सुखे येई पूजा ही मम स्वीकारी. अग्निदेव तिला आणि आहुती स्वीकारी मुखी. उपयुक्त मला लक्ष्मी देवेती गोदने मला. अश्वहत्ती रथा रत्ना दासदासी निवासही. सेना घोष निनादू दे अरींना त्रास होऊ दे. बोलवितो तुला लक्ष्मी लाडका बाल मी तुझा. स्मितहास्य तुला शोभे झळाळी वसना तुझ्या. तृप्ता तृप्त रात्री तू दार्दे येई तू गृही. पद्मी शोभा दिसे तुझी पद्मवर्णही शोभतो. चंद्राने यशोदात्री उज्ज्वल तोषदायिनी. त्रिलोकांना देवतांना तू पोषिसी सुख देऊनी. तुझ मी नमितो लक्ष्मी शरणागत मी तुला. अलक्ष्मी मम नाशी तू मागतो दान दे दये. सूर्यतेज तुझे देवी तापसिक जे असे. तयांनो शोभतो वृक्ष बिल्व जो तुझला प्रिय. फळे त्याची तुझ्या हाती जराजी नाशती स्वये. अज्ञान मालवितीजी संकटे दुर्घटे महा. स्वये एओ मला देवो कुबेर श्री कीर्तिचिन्मनी. राष्ट्रोत्कर्ष तसा साधी राष्ट्रीया जन्म घेत मी. महागाई निरवी देवी नुरवी दैन्य नामही. कीर्ती दे वाढवी सारी घरी गडगंज तू करी. ईश्वरी सुंदरी नाशी अलक्ष्मी तू क्षुधा तृषा. चंचला तू दुराधर्षा पुष्टा तू गजगामिनी. स्वामिनी पंचभूतांची येई मी तुझ आळवी. मनीषा कामना सत्ये लाभतो मजला सदा.
गोदुग्धाधिके अन्ने यशस्वी यांशी आश्रयो. मिळो माझा दार्दे तू दया दानही दे मला. कर्दमा तू प्रजा देई मज माझीच तू रहा. श्रीदेवी राहावी गेली कुली माझ्या वसो सदा. माता मालवी वरो पद्मे पद्ममालिनी मी नमी. पर्जन वैष्णव स्निग्ध चिकलित राहावी गृही. मातेसी राहावी गेली कुली माझ्या वसो सदा. दार्दे पुष्करी पुष्टे पिंगले पद्ममालिनी. अग्निदेव तिला आणि जी चंद्राधिक उज्ज्वला. वेत हाती सुवर्णांचा दंडही धरिते करी. हेममाला गळा शोभे सूर्य तेजही ते फिके. अग्निदेव तिला आणि बोलवी तिजला इथे. उपयुक्त मला देवे दास दासही लाभू दे. गोधने अश्व लाभू दे रथ हत्ती तसे मला. स्वातंत्र्य राम राज्यांचे राष्ट्रा राष्ट्रांसी लाभू दे. शांती तुष्टी तशी पुष्टी सर्वांसी सुख लाभू दे. मोक्ष सर्वा मिळो तेवी विश्व हे ज्ञानयुक्त हो. शुद्ध सत्व सजो भक्त उद्योगी रतला सदा. तया नेही पडावे सुक्त ज्या धनकामना. तथास्तु इति शुभम. हरि ओम शांती शांती शांती.